आपण जो पण पैसा कमवतो, भले आपण कमी जरी कमवत असलो, पण त्या पैशाचं खर्चायचं नियोजन कसं करायचं ते आपण ठरवायचं आहे. ते नियोजन आपलं आत्तासाठी पण फार महत्त्वाचं आहे आणि फ्युचरसाठी पण फार महत्त्वाचं आहे. जसं आपण एक रुपया कमवतो आहो, तर मग त्या एक रुपयाचं नियोजन कसं करायचं, म्हणजे आपल्याला पुढचा भविष्याचा विचार करायचा म्हणून आज आपण जगायचं सोडून द्यायचं असं नाही आहे. पण थोडक्यात आपण एक उदाहरण घेऊ की आपण एक रुपया कमवतो आहे, तर त्यातलं पंचवीस पैसे आपण दैनंदिन गोष्टींसाठी वापरले पाहिजे, पंचवीस पैसे शिक्षणासाठी वापरले पाहिजे, पंचवीस पैसे आपल्याला हौशीमौशीसाठी क वापरले पाहिजे आणि जे पंचवीस पैसे आहेत ते पैसे आपण भविष्यासाठी इन्व्हेस्ट केले पाहिजे. अगदी जो पैसा येतो आहे तो उडून टाकायचा यात काहीच अर्थ नाही. कारण खूप एकदम ज्वलंत उर्द उदाहरण आहे कोविडमध्ये. कोविडमध्ये बघा आपण ऐकलं की खूप मोठे मोठे लोकं होते, खूप मोठे मोठे जॉबला होते आणि सुसाईड करून घेतलं, जॉब गेले, पैसा नाही राहिला, बिझनेस गेला, पैसा नाही राहिला, फॅमिली संपली. अरे अशी कशी काय फॅमिली संपली आणि असं कसं काय तुमच्याकडे पैसा नाही राहिला, असं नाही चालत ना. कारण जर समजा मला काय म्हणायचं आहे, आपली जर गाडीची ऐपत आहे ना तर आपण सायकल घ्यायची. म्हणजे ज्या वेळेला आपलं असं वागणं असतं ना तर त्यावेळेला ते भविष्यासाठी आपल्याला खूप चांगलं असतं. म्हणजे ते म्हणतात ना, जुन्या काळातली एक म्हण आहे, ऋण काढून सण करण्यात काहीच अर्थ नसतो. आपली जेवढी कपॅसिटी आहे ना त्याच पद्धतीने आपलं वर्तणूक पाहिजे. खूप कर्ज काढायचं, खूप मोठ्या मोठ्या गोष्टी करायच्या, खूप मोठ्या मोठ्या गाड्या घ्यायच्या, घरं घ्यायच्या, याच्यात काहीच अर्थ नसतो. आपली दैनंदिन गरज काय आहे ही गोष्ट लक्षात ठेवून प्रत्येकाने वागलं पाहिजे. मला सांगायचं हेतू काय आहे की जे कोविडमध्ये असे प्रसंग आले त्यावेळेला त्या लोकांनी भविष्यनिधी म्हणून काहीच पैसा जमवलेला नव्हता का? येऊ देत ना, कसं पण पेंडेमिक येऊ दे, दोन वर्ष चालू देत नाही ते चार वर्ष चालू देत, कमीत कमी आपण भाजी भाकर खाऊ शकतो इतपत तरी पैसा आपण बाळगला पाहिजे. त्याच्यासाठीच माझा हा प्रयत्न आहे. मला काय म्हणायचं आहे की खूप माध्यमं आहेत आपल्याकडे पैसा इन्व्हेस्ट करायचे, जसं आर डी आहे, एफ डी आहे, सुकन्या आहे, पी पी एफ आहे, त्याच्यानंतर एक अटल बिहारी योजना आहे. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत की ज्याच्यामध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करून भविष्याचा विचार केला जाऊ शकतो आणि भविष्यात आपण सिक्युअर होऊ शकतो. नुसता पैसा कमवायचा, तो बँकेत ठेवायचा किंवा तो उधळायचा, याच्यातून काहीही आउटपुट नाही आहे. आपण जीवन जगताना पुढचा विचार करणं खूप गरजेचं आहे. उद्यापासून आपण एक एक गोष्टींवर डिस्कस करूया. पहिले एफ डी घेऊ, नंतर आर डी घेऊ. तुमचे काही प्रश्न असतील तर मला नक्की विचारू शकतात.